नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती जी झाली होती मागे, येते लक्षामध्ये, त्यामध्ये जर आपण बघितलं आरोग्य सेवक असेल, आरोग्य सेविका असेल आणि प्रामुख्याने अंगणवाडी पर्यवेक्षिका जो 18 जुलै रोजी पेपर झाला होता. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे कॉल मेसेज येत होते की सर पेपर झालेला आहे, आता रिझल्ट कधीपर्यंत येईल. तर आत्ताच आपल्याकडे विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाचं नोटिफिकेशन आलेलं आहे, त्यामध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत की या पेपरचा निकाल कधीपर्यंत येऊ शकतो. सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन यामधून तुम्हाला मिळणार आहे. तसंच आगामी जी अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती आहे, ज्यामध्ये 520 पदांपेक्षा जास्त पदांची भरती होणार आहे, अंतर्गत भरती आणि सरळ सेवा भरती दोनही जाहिराती या लवकरात लवकर येण्याची शक्यता आहे. ज्यांनाही या पदाची किंवा या भरतीची तयारी करायची असेल त्यांनी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटची जी आपली बॅच आहे ती बॅच जॉईन करू शकता. बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे आपण सर्व टॉपिक सर्व विषय यामध्ये डिटेलमध्ये शिकवतो. मग आपलं मराठी असेल, इंग्लिश असेल, गणित बुद्धिमत्ता असेल किंवा ICDS topic असेल विद्यार्थी मित्रांनो, सामान्य ज्ञान असेल, सर्व विषयांचे हे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एकदा आपले लेक्चर व्यवस्थित झाले त्यामध्येच तुम्हाला फास्ट ट्रॅक बॅच देखील असणार आहे, प्रश्न उत्तरांचा आपण जास्तीत जास्त सराव करून घेणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की नेमकं जे मागचे पेपर झाले त्याच्या धर्तीवर आपण टेस्ट सिरीज बनवलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. क्लिअर आहे? चलो, ज्यांनाही बॅच जॉईन करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, लवकरात लवकर बॅच ही जॉईन करून घ्यायची आहे. क्लिअर आहे? चलो, तर आपण बघूयात विद्यार्थी मित्रांनो काय नेमकं हे नोटिफिकेशन आहे. या ठिकाणी जर बघितलं, जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पद भरती 2023 या निमित्त काय सूचना आहे विद्यार्थी मित्रांनो, एकदा सर्वांनी बघून घ्या. नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असे जे वेगवेगळे विद्यार्थी मित्रांनो जिल्हे आहेत यामध्ये बिगर PESA क्षेत्रातील आरोग्यसेवक पुरुष असेल 40%, आरोग्यसेवक पुरुष असेल 50% येथे लक्षामध्ये, त्याचबरोबर आरोग्य सेविका असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिका असतील, यांचा जो विद्यार्थी मित्रांनो पेपर झाला होता त्याचा निकाल कधीपर्यंत येणार आहे तर 31 ऑगस्ट 2024 पर्यंत या सर्व जे पण जिल्हे या ठिकाणी मी मेन्शन केलेत यांचा निकाल येणार आहे. कोणकोणत्या पदांचा ते देखील सर्वांनी काय करायचंय लक्षात घ्यायचं आहे. परत एकदा सांगतो बघा, या ठिकाणी हे जे सर्व जिल्हे आहेत यातील आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, त्याचबरोबर आरोग्यसेवक महिला, अंगणवाडी पर्यवेक्षिका या सर्व पदांचे जे निकाल आहेत कधीपर्यंत येणार आहेत 31 ऑगस्ट 2024 पर्यंत. जसे निकाल येतील आपण त्यावर सुद्धा विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ हा बनवणार आहोत. मागचे जसे निकाल आले होते 29 फेब्रुवारीचे सर्व जिल्ह्यांचे निकाल हे तुम्हाला आपल्या YouTube चॅनलवर दिसतील, त्याच पद्धतीने आपण याचे देखील निकाल हे आले की व्हिडिओ या ठिकाणी बनवणार आहोत. त्यानंतर महत्त्वाची सूचना, ज्याही विद्यार्थी मित्रांनी कोणतं कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी तयारी करत होते आणि त्यांनी विद्यार्थी मित्रांनो 29 आणि 30 जुलै 2024 रोजी पेपर दिला होता, यांच्या निकालासंबंधी या ठिकाणी काय बघायचंय, 29 व 30 जुलै 2024 रोजी आपण हा पेपर दिला होता. यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत? कोल्हापूर आहे, पुणे आहे, अमरावती आहे, यवतमाळ आहे, बाकी बरेचसे जिल्हे या ठिकाणी आहेत. येते लक्षामध्ये. तर त्यापैकी जर लक्षात ठेवायचे तुम्हाला आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काय आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर आला होता, पूर परिस्थिती होते, त्यामुळे काही विद्यार्थ्यांना पेपर देता आला नव्हता, बरेचसे विद्यार्थी मित्र गैरहजर होते. अशा सर्व विद्यार्थी मित्रांची परीक्षा विद्यार्थी मित्रांनो कधी होणार आहे? 28 ऑगस्ट 2024 रोजी होणार आहे. अतिशय महत्त्वाचं, परत एकदा सांगतो, कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा पेपर कधी झाला होता? 29 व 30 जुलै रोजी झाला होता. परंतु कोल्हापूर विभागामध्ये जर बघितलं आपण, पूर परिस्थिती असल्यामुळे बरेच जण गैरहजर राहिले होते, पेपर देऊ शकले नव्हते. अशा सर्वांचा पेपर कधी होणार आहे? 28 ऑगस्ट 2024 रोजी होणार आहे. आणि या पदाचा निकाल विद्यार्थी मित्रांनो 15 सप्टेंबर 2024 च्या आतमध्ये काय करण्यात येईल, घोषित करण्यात येईल. हीच फक्त महत्वाचे काय होतं, नोटिफिकेशन या ठिकाणी आलेलं होतं. आलं लक्षात सर्वांना? परत एकदा सांगतो, आरोग्यसेवक पुरुष 40%, 50% आरोग्य सेविका, त्यानंतर अंगणवाडी पर्यवेक्षिका यांचा निकाल कधीपर्यंत लागणार आहे? 31 ऑगस्ट पर्यंत. आणि कंत्राटी ग्रामसेवक ज्यांचा पेपर झालाय आणि काही कारणास्तव ज्यांचा पेपर झालेला नव्हता, म्हणजे कोल्हापूर विभागामध्ये, त्यांचा पेपर 28 ऑगस्टला होणार आहे आणि निकाल कधी लागणार आहे? 15 सप्टेंबर 2024 रोजी लागणार आहे. अतिशय महत्वाची बातमी आहे. आपण ज्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला होता, येते लक्षामध्ये, काय करायचंय, जिल्हा परिषदची वेबसाईट आता चेक करत राहायचंय. आज आपण बघितलं तर जवळपास किती 20 ऑगस्ट आहे. येते लक्षामध्ये, 10 दिवसाच्या आतमध्ये तुमचा सर्वांचा निकाल हा तुमच्याकडे येणार आहे. सर्वांनी आपल्या आपल्या जिल्हा परिषद जिथे फॉर्म भरला होता काय करायचं आहे, महत्वाचं म्हणजे वेबसाईट चेक करत राहायची. तसंच उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जसे निकाल आपल्याकडे येतील आपण त्यावर काय करणार आहोत, व्हिडिओ हा बनवणार आहोत. सर्वांनी लक्षात घ्यायचंय. जाता जाता परत एकदा सर्वांनी लक्ष द्या, अंगणवाडी पर्यवेक्षिका सरळ सेवा असेल, त्याचबरोबर अंतर्गत भरती आपल्याला माहिती आहे आचारसंहिता येण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा. एकदा जाहिरात आला की आपल्याकडे पेपरसाठी जास्त वेळ राहत नाही, त्या येते लक्षामध्ये, त्यामुळे सर्वांनी अभ्यासाला सुरुवात करा. ज्यांना सिस्टमॅटिक अभ्यास करायचा आहे, मागच्या परीक्षेमध्ये काही कारणास्तव 1-2 मार्क्स किंवा काही थोड्याशा मार्क्सने जे राहिले असतील त्यांना जर यावर्षी व्यवस्थित अभ्यासाची तयारी करायची असेल तर नक्की उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटची काय करू शकता, बॅच जॉईन करू शकता. येते लक्षामध्ये, ज्यांना बॅच विषयी माहिती हवी असेल किंवा परीक्षेविषयी काही माहिती हवी असेल त्यांनी नक्की दिलेल्या नंबरवर काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचं आहे. उत्कर्ष इन्स्टिट्यूट हे आपलं ॲप डाउनलोड करा, त्यावर आपण विद्यार्थी मित्रांनो बरेचसे फ्री डेमो लेक्चर टाकलेले आहेत, ते एकदा डेमो लेक्चर बघू शकता, नंतर बॅच जॉईन करू शकता. किंवा आपल्या युट्यूब चॅनलवर सुद्धा बरेचसे लेक्चर आहेत, ते एकदा बघून घ्या, त्यानंतर तुम्ही बॅच ही जॉईन करू शकता. क्लिअर सर्वांना? चलो, तर निकालासंबंधी सर्वांना माहिती समजली असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thank you.